नमस्कार, मी तृप्ती पालकर. हेडलाईन्स नंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Uddhav Thackeray यांच्या सभेपूर्वी त्यांची बॅग तपासण्यात आलेली आहे. यवतमाळच्या वणीमध्ये ठाकरेंची सभा होती आणि त्याआधी पोलिसांनी त्यांची बॅग तपासली आहे. त्यानंतर Uddhav Thackeray सभेमधून रोष व्यक्त केलाय. पंतप्रधान, मुख्यमंत्र्यांच्याही बॅगा तपासा असं आवाहन करत ठाकरेंनी आपला संताप व्यक्त केला. तर Uddhav Thackeray यांची सभेपूर्वी बॅग तपासण्यात आलेली आहे आणि या तपासणीवरती Uddhav Thackeray यांनी आपल्या सभेच्या माध्यमातून, भाषणाच्या माध्यमातून रोष व्यक्त केलेला आहे. यवतमाळच्या वणीमध्ये ठाकरेंची सभा होती आणि त्याआधी पोलिसांनी त्यांची बॅग तपासली आहे. त्यानंतर Uddhav Thackeray सभेमधून आपला रोष व्यक्त केलेला आहे. पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांच्याही बॅगा तपासा असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. Uddhav Thackeray यांचा संताप या सभेच्या माध्यमातून त्यांनी व्यक्त केलेला आहे. वणी इथे सभेसाठी आलेले असताना Uddhav Thackeray यांची बॅग पोलिसांनी तपासलेली आहे आणि या संदर्भातला संताप Uddhav Thackeray आपल्या भाषणाच्या माध्यमातून व्यक्त केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्र्या मुख्यमंत्र्यांचीही बॅग तपासा असं त्यांनी म्हटलेलं आहे.
मी हेलिकॉप्टरने आलो, आल्यावरती आठ दहा जण माझ्या स्वागतासाठी उभे होते. म्हटलं काय करायचंय? नाही, बॅग तपासायचे. म्हटलं तपासा. त्यांचा व्हिडिओ काढलाय. मग त्या अधिकाऱ्याला विचारलं, एक लक्षात घ्या, कुठेही तुम्हाला चौकशीसाठी किंवा तपासणीसाठी अडवलं तर जे तपासतायत त्यांचं सुद्धा ओळखपत्र तपासा, त्यांना कुठे नोकरीला आहे त्या नोकरीचं अपॉइंटमेंट लेटर तपासा, आणि जसे तुमचे खिसे तपासतात त्यांचे त्यांचेही सुद्धा खिसे तुम्ही तपासा. कारण हा अधिकार आहे आपला, हा अधिकार आहे मतदात्याचा, तो मूलभूत अधिकार आहे लोकशाहीचा, तो कोणालाही तुम्हाला अडवता येणार नाही. तुम्ही सुद्धा त्याचं सगळं तपासा, हा अधिकार आहे तुम्हाला. नाक्या नाक्यावरती जेवढ्या वेळा अडवतील आणि जेवढ्यांना अडवतील त्यांनी सगळ्यांनी तपास अधिकाऱ्यांचे खिस्यापासून ओळखपत्रापर्यंत सगळं तपासा. आणि यंत्रणेला मी सांगतोय की मी काही रागावलेलो नाही अजिबात. तुम्ही तुमचं कर्तव्य करता, मी माझं कर्तव्य करतोय. मग मी त्याला विचारलं, जशी माझी बॅग तू तपासलीस, मोदी शहांची बॅग तपासलीस का रे? तपासायला हवी की नको? त्या दाढीवाल्या मिंद्याची तपासायला हवी की नको? गुलाबी जॅकेटाची तपासायला हवी की नको? दुसरा तुमचा कोण टरबूज, त्याची बॅग तपासायला हवी की नको?
या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत माझे सहकारी कपिल श्याम कुवर. कपिल, Uddhav Thackeray यांची बॅग सभेआधी तपासण्यात आली आणि त्यानंतर त्यांनी भाषणामधून प्रचंड मनसंताप आपला व्यक्त केलेला आहे.
तृप्ती, यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे आज शिवसेनेचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray आले होते. संजय देरकर यांच्या प्रचारार्थ ते आले होते आणि वणी येथील हेलिपॅडवर त्यांची पोलीस अधिकाऱ्यांनी, तपास यंत्रणेने बॅग तपासली आणि त्याचा मुद्दा या भाषणादरम्यान त्यांनी केला आणि यावेळेस जशी माझी बॅग तपासली तशीच जनते तुमची बॅग तपासेल असाही रोष त्यांनी या व्यक्त यावेळेस व्यक्त केला. तृप्ती.
निश्चित, धन्यवाद कपिल या माहितीसाठी. बॅग तपासणं चांगलं आहे, पण पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्याही बॅगा तपासा अशी टीका अंबादास दानवे यांनी या प्रकारानंतर केली आहे.
हे चांगलं आहे, प्रशासन फार प्रभावी आहे, पण जरा C M, D C M, P M इकडे येतात जातात, त्यांच्या पण बॅगा चेक केल्या पाहिजे, एवढंच. बाकी काय बॅग चेक करावी नाही कोणाची, सगळ्यांच्या चेक करा, बसताना करा, उतरताना करा, बसलेल्या सगळ्यांच्या करा, परंतु मला असं वाटतं सगळ्यांच्याच केल्या पाहिजे सरसकट.